चिबॉल ज्यांनी तयार करून ठेवलेला आहे तो चिबॉल घ्यायचा आहे ब्रह्मांडातनं. ज्यांनी तयार केला नाही त्यांनी हात चोळून चिबॉल तयार करायचा आहे. या चिबॉलला आज तुम्ही आधी सुंदर हिरव्या प्रकाशात बघायचं आहे. शिवशक्तीशी संबंधित असलेला हिरवा प्रकाश, शिव आणि त्यांची शक्ती असलेली देवी पार्वती यांचे सुंदर स्वरूप, तुलसी माता ज्यांची पूजा आपण करत आहोत. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. सगळ्या शुभचिन्हांना या चिबॉलवर बघायचंय. ओम, त्रिशूल, स्वस्तिक, रेकीची शुभचिन्ह, सगळ्या शुभचिन्हांचे आशीर्वाद भरभरून आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे. या चिबॉलमध्ये बघायचंय तुम्ही आपल्या आई वडिलांना, ईश्वरी तत्व असलेले आपले आई बाबा, त्यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. शिवशक्ती आणि विष्णू शक्ती यांचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या आई वडिलांना मिळत आहे. या चिबॉलला आता सुंदर पिवळ्या प्रकाशामध्ये पण बघा. हिरवा आणि पिवळा प्रकाश आणि दोन्ही प्रकाश या चिबॉलवर पडलेले आहेत. शिवतत्व, विष्णू तत्व आजच्या सुंदर दिवशी भरभरून आपल्या जवळच्या लोकांना मिळत आहे. आईवडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गामध्ये आलेलो आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे की खूप कमी लोक ह्या मार्गामध्ये येतात, त्यामध्ये आपण आहोत. सातत्याने आपण दुसऱ्यांच्या कल्याण करण्याचा विचार करत आहोत. बघा, ज्याला म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन, जेव्हा सातत्याने आपण दुसऱ्यांचा विचार करत असतो त्याद्वारे शिवशक्ती, विष्णू शक्तीचे भरभरून आशीर्वाद आधी आपल्याला मिळायला लागतात आणि मग नंतर आपल्याद्वारे दुसऱ्यांना मिळायला लागतात. कितीतरी पटीने ही शक्ती आधी आपल्यावर काम करते. आणि ब्रह्ममुहूर्तावर असे म्हणण्यात येते की सगळ्या शक्ती आशीर्वाद द्यायला आपल्याला बसलेल्या आहेत. त्या दैवी शक्तींचे खूप आभार मानायचे.
आता ह्या चिबॉलमध्ये बघायचं तुम्ही आपल्या मिस्टरांना, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. बघा, श्रीपाद श्रीवल्लभांनी, दत्तगुरु माऊलींनी जे अवतार घेतले ते फक्त लोककल्याणासाठी. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. त्यांच्याद्वारे आपल्या जवळच्या लोकांना आपण रेकी पाठवत आहोत. आता या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या मुलांना, ईश्वरी तत्व असलेले आपली मुलं आणि त्यांचे खूप आभार मानायचे. बघा, देव आपल्याला कुठे दिसतो का? तर नक्कीच आपल्या मुलांमध्ये ते देवत्व बघण्याचा प्रयत्न करा. या आयुष्यामध्ये आपल्याला मिळालेली सुंदर अशी भेट म्हणजे आपली मुलं. या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत ज्यांना मातृत्व आणि पितृत्व मिळत नाही. आपण खूप भाग्यवान आहोत. भगवंताच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला हे सुख प्राप्त झालेले आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपल्याद्वारे शिवशक्तीचे आशीर्वाद, साक्षात श्री विष्णूंचे आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत आहे. आपल्या मुलांच्या भोवती असलेल्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. या शिवशक्तीच्या आशीर्वादाने आपल्या मुलांचे कल्याण होत आहे, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत आहे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या बहीण भावंडांना, रक्ताचे सुंदर नाते, आपली बहीण भावंड, त्यांचे खूप आभार मानायचे. त्यांच्यामध्ये असलेल्या देवत्वाचे आभार मानायचे. आपल्याद्वारे त्यांचे पण कल्याण होत आहे. शिवशक्तीचे, विष्णू शक्तीचे आशीर्वाद त्यांना प्राप्त होत आहेत.
आता ह्या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या सगळ्या नातेवाईकांना, सासू सासरे दीर नणंद प्रत्येकापर्यंत ही वैश्विक शक्ती जात आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असलेल्या संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. नेहमी असा विचार करायचा की आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. जेव्हा आपल्याला संकट येतात त्यावेळेस त्या संकटांना अतिशय सूक्ष्म स्वरूपामध्ये बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्यापेक्षा कितीतरी लोकांना विविध संकटांना सामोरे जावे लागते. आपण खूप भाग्यवान आहोत. या शिवशक्तीद्वारे आपण प्रोटेक्टेड आहोत. आपल्यापर्यंत कुठलीही संकटं त्याची तीव्रता वाढत नाही आहे. फक्त पूर्ण विश्वास आपला ह्या शक्तीवर आहे. जेव्हा नकारात्मक विचार यायला लागतात तेव्हा विचार करायचा आहे फक्त चांगला, आणि त्यावेळेस करायचे भगवंताचे नामस्मरण श्वास रोखून. श्वास रोखून जेव्हा आपण ही क्रिया करतो त्यावेळेस त्या जपाचे फळ कितीतरी पटीने अधिक वाढते. जपाचे सामर्थ्य जो प्रत्येक रेकी साधक करत आहे. शिवोष्टोत्तर नामावली ज्याचे खूप महत्त्व आज आहे. शिवोष्टोत्तर नामावली म्हणून आपण श्री विष्णूंना बेलपत्र अर्पण करत आहोत. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम म्हणून आपण तुलसीपत्र शिवलिंगाला अर्पण करत आहोत. त्याद्वारे भरभरून आशीर्वाद आपल्याला आणि आपल्याद्वारे आपल्या जवळच्या लोकांना मिळत आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही शक्तींचे प्रत्येक क्षणाला. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या सुंदर वास्तूला. आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. आपल्यासारखी सुंदर वास्तू कदाचित कोणाला मिळाली नसेल.
कितीतरी लोक फुटपाथवर राहतात ज्यांना आपलं म्हणायला घर नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहोत, आपल्याला सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. सुंदर वास्तू आपल्याकडे आहे. या वास्तूमध्ये खेळीमेळीचे वातावरण आहे. साक्षात श्रीविष्णु, श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. या सुंदर वास्तूद्वारे आपली उत्तरोत्तर प्रगती होत आहे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. या वास्तूत येणाऱ्या प्रत्येकाचे कल्याण होत आहे. भरभरून अन्नदान आपल्याद्वारे होत आहे. बघा, या कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ असे दान अन्नदान. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार मानायचे. साक्षात देवी अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न आहेत, त्यांचे खूप आभार मानायचे. अन्नदान जे दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे, दत्तगुरूंच्या प्रत्येक स्थानी आहे. भरभरून अन्नदान, नैवेद्यरूपी मिळणारे चविष्ट जेवण ज्याच्यामध्ये आहे भरभरून दत्तगुरू माऊलींचे आशीर्वाद. खूप आभार मानायचे दत्तगुरू माऊलींचे प्रत्येक क्षणाला. बघा, आपण म्हणतो अमृत कुठे असते, तर अमृत आहे या नैवेद्याच्या जेवणामध्ये, आपल्या विचारांमध्ये, आपल्या हृदयामध्ये, पंचतत्वांमध्ये. पृथ्वी तत्व जे मातीच्या स्वरूपात आहे, ज्या मातीमध्ये आपण करतो, तुलसी ह्या पवित्र संजीवनी झाडाचे रोपण ज्याला म्हणतात, श्री तुलसी मातेची आपण पूजा करत आहोत, जिच्यामध्ये अमृत तत्व आहे, जिला जल आपण अर्पण करतो. जल म्हणजे या पवित्र धरणी माते असलेल्या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेल्या अमृता समान जल.
पवित्र नद्या, गंगा, रेवा नदी, नर्मदा नदी, बाकी सगळ्या पवित्र नद्या, त्यांची मनापासून क्षमा मागायची आहे. आत्ता जे काही प्रदूषण आहे ह्या नद्यांमध्ये ते फक्त आपल्यामुळे आहे. प्रत्येक क्षणाला त्यांची क्षमा मागायची आहे आणि ह्या जलतत्वाचे आभार मानायचे, ज्यांच्यामध्ये आहे अशी शक्ती, प्रत्येकाचे कुकर्म धुवून टाकण्याची शक्ती. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये प्रत्येकजण सुरक्षित आहे. अग्नितत्व, वायुतत्व सगळ्यांचे उत्तमरित्या काम करत आहे. साक्षात श्री हनुमानजींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे.